आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं की संविधान आणि IPC मधला फरक, पण आता वेळ आली आहे पुढचा टप्पा समजून घेण्याची, कारण IPC आता इतिहास झाला आहे आणि त्या जागी आलेला आहे BNS म्हणजे भारतीय न्याय संहिता. तर चला तेही समजून घेऊयात. IPC म्हणजे भारतीय दंड संहिता, 160 वर्षापूर्वी ब्रिटिशांनी बनवलेला कायदा, ज्यात गुन्हे आणि शिक्षा याविषयीचे नियम आहेत. 1 जुलै 2024 पासून लागू झाला आहे BNS म्हणजे भारतीय न्याय संहिता 2023. जुना IPC बाजूला ठेवून त्या जागी डिजिटल युग, मॉब लिंचिंग, महिला सुरक्षा, सायबर गुन्हे यासारख्या विषयांचा समावेश या कायद्यात करण्यात आलेला आहे. BNS ने अनेक ठिकाणी शिक्षेचं प्रमाण वाढवलेलं आहे. 23 गुन्ह्यांमध्ये किमान शिक्षा अनिवार्य झाल्या. सामूहिक बलात्काराची व्याख्या अपडेट झाली. सायबर फसवणूक, मानवी तस्करी, पर्यावरण प्रदूषण हे नव्याने गुन्हा ठरले. IPC असो किंवा BNS असो, संविधानाच्या बाहेर कोणीच नाही. संविधान हेच आपलं मूलभूत तत्वज्ञान आहे. कोणताही कायदा संविधानाच्या चौकटीत राहूनच बनतो, कारण कायद्याला दिशा देतं संविधान. होय, कायदे बदलतात, पण संविधान अजूनही लोकशाहीचा भक्कम पाया आहे. संविधान समजून घेणं, जपणं आणि रक्षण करणं हीच आपली जबाबदारी आहे, कारण संविधानाची जाण समृद्ध राष्ट्र निर्माण.